चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय दमदार अपडेट आलेले आहे, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. आता तुम्हाला सर्व काही तुमच्या ॲपवरती पाहायला मिळणार आहे. नारी शक्ती दूत ॲप हे जे ॲप आहे, ह्या ॲपवरती तुम्हाला सर्व आता पाहायला मिळणार आहे. तर तुमचा फॉर्म हा पेंडिंग आहे, तुमचा फॉर्म हा रद्द करण्यात आलेला आहे का, किंवा तुमच्या फॉर्ममध्ये काही समस्या आहेत का, सर्व यादीप्रमाणे सर्व तुमच्या या ॲपमध्ये पाहायला मिळणार आहे. हे बघा, हे ॲप आहे नारी शक्ती दूत. हे ॲपवरती तुम्हाला सर्व काही पाहायला मिळणार आहे आणि यावरती नोटिफिकेशन आलेलं आहेत, इन्फॉर्मेशन देण्यात आलेलं आहे. यावरती आता ॲपवरती इन्फॉर्मेशन देण्यात आलेलं आहे. तुमच्या फॉर्ममध्ये अनेक चेंजेस आता पाहायला मिळत आहेत. तर काय चेंजेस आहेत, काय नवीन यामध्ये इन्फॉर्मेशन देण्यात आलेलं आहे, सर्व काही सांगतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक करा, पटापट लाईक करायचं आहे. तुम्ही जरी चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. चला, काय माहिती आहे आपण सर्व काही आता जाणून घेऊया. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, पहिले ॲपवरती यायचं आहे. तर ॲपवरती आल्यावर बघा, यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक करायचे आहे. तुम्ही जेवढे पण अर्ज भरलेले आहेत ते अर्ज तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ओके, आणि बघा इथे तुम्हाला सर्व माहिती, तुमचं नाव वगैरे सर्व इथे मोबाईल नंबर सर्व पाहायला मिळणार आहेत. आणि ते स्टेटसचा ऑप्शन आता आलेला आहे. स्टेटसच्या ऑप्शनवरती बघा काय म्हटलं आहे, पेंडिंग, म्हणजे हा फॉर्म पेंडिंग आहे. पेंडिंग आहे, मग अजून यावरती काय उपाय आहे, हा पेंडिंगच राहणार आहे का, पुढे कोणती इथे अप्रुव्हल भेटणार आहे की नाही, आणि याचं स्टेटस बदलणार आहे का, हे सर्व गोष्टी तुम्हाला पुढे समजणार आहेत. इन्फॉर्मेशनमध्ये माहिती देण्यात आली आहे, ती माहिती आपण बघूया. बघा, तुम्ही या फॉर्मवरती क्लिक केलं, यावरती क्लिक केलं तर बघा पुढे काय ऑप्शन येत आहे. पुढे असा ऑप्शन येत आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिट असं दिलं आहे. इथे तुम्हाला बघा इथे हे एडिटच्या ऑप्शनवरती आता हे पाहायला मिळत आहे. बघा, असं हे चिन्ह पाहायला मिळत आहे. ओके, हे इन्फॉर्मेशनचं चिन्ह आहे. यावरती आपण जरी क्लिक केलं, यावरती जरी आपण टच केलं, टच केल्यानंतर बघा आता पुढे काय माहिती येत आहे. यावरती टच केल्यानंतर बघा पुढे काय माहिती समोर येत आहे, ती माहिती बघणे खूप गरजेचे आहे. बघा, इन्फॉर्मेशन आलेलं आहे, इन्फॉर्मेशन आलेलं आहे आणि हीच ती इन्फॉर्मेशन आहे जी सर्व माता बहिणींसाठी महत्त्वाची आहे. ज्यांनी ज्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ही माहिती खूपच महत्त्वाची आहे. त्यामुळे येथून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण ही माहिती कामाची आहे. बघा इथे पेंडिंग टू सबमिट असं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तिथे हे बघा, पेंडिंग टू सबमिट याचा अर्थ काय आहे आणि तुमचं फॉर्म कशा पद्धतीने बदलत जाणार आहे त्याबद्दल माहिती आहे. इन पेंडिंग टू सबमिट म्हणजे याचं प्रलंबित ते सबमिट केलेलं आहे, म्हणजे ज्यांचा फॉर्म पेंडिंग टू सबमिट दाखवत आहेत त्याचा अर्थ काय आहे समजून घ्या. सर्व अर्थ इथे देण्यात आलेला आहे. चला आपण एक एक माहिती आता बघूया.
हे बघा, प्रलंबित ते सबमिट केलेले म्हणजे सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही, अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. म्हणजे इन पेंडिंग टू सबमिट जरी दाखवत असेल तर तुमचा अर्ज काय आहे की तुमचा अद्याप जो आहे पुनरावलोकनासाठी सबमिट केलेलं नाही, म्हणजे तुमचं पूर्णपणे सबमिट झालेलं नाही, त्यावरती वरती जे डॉक्युमेंट्स आहेत तुमचे चेक होत आहेत, असा याचा पहिला अर्थ आहे. त्यानंतर बघा, जरी तुमच्या फॉर्मवरती पेंडिंग टू सबमिट दाखवत असेल तर तुमचा फॉर्म अजून चेक करण्याचा बाकी आहे, तो चेक होणार आहे. ओके, त्यानंतर जरी तुमच्या फॉर्मवरती स्टेटसच्या जागी पेंडिंगच्या जागी जरी अप्रूव्ड असं नाव असेल, अप्रूव्ह जरी केलं असेल तर तो मंजूर झालेला आहे, म्हणजे तुम्हाला काहीच टेन्शनची गरज नाही. जरी असं अप्रुव्हल जरी तिथे म्हटलेलं असेल तर मग मंजूर झालेला आहे, म्हणजे त्याचा अर्थ काय आहे ते बघून घेऊ आपण. अप्रूव्ड जर दिलेला आहे, अप्रूव्ह म्हटलेलं आहे तर बघा मंजूर, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे. बघा म्हणजे तुमचा फॉर्म हा स्वीकारला गेलेला आहे. सबमिटरकडून आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही, आता तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, म्हणजे तुम्हाला काहीच बदलायची गरज नाही, तुमचे डॉक्युमेंट सर्व व्यवस्थित आहे, तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती पूर्णपणे सत्य भरलेली आहे आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात, म्हणजे तुम्हाला मंजुरी मिळाली, म्हणजे अप्रूव्ह म्हटलेलं असेल तिथे. ओके, अप्रूव्ह म्हटलेलं असेल. त्यानंतर काही जणांना असं ऑप्शन येईल, हे बघा इन रिव्ह्यू, इन रिव्ह्यू ज्यांना ऑप्शन येईल त्याचा अर्थ काय असणार आहे बघा, पुनरावलोकनात म्हणजे सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनाकर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे, सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहेत. म्हणजे तुमचा रिव्ह्यूमध्ये आहे, वरती तुमचा फॉर्म अजून चांगल्या पद्धतीने चेक होत आहे आणि त्याला लवकरच सबमिट मिळेल किंवा जरी त्यामध्ये काही चुकी असेल तर तिथे तुम्हाला ती चुकी दाखवण्यात येईल, म्हणजे तुमचा फॉर्म हा रिव्ह्यूमध्ये आहे असं इथे त्याचा अर्थ होतो इन रिव्ह्यूचा. म्हणजे जरी इन रिव्ह्यू जरी म्हटलं असेल तर तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे, म्हणजे ते रिव्ह्यू करत आहेत, आलं लक्षात, म्हणजे पूर्ण पाहत आहेत, असा ऑप्शन पण काही जणांना येऊ शकतो इन रिव्ह्यू. म्हणजे आता हे यायला सुरुवात झाली, आता इन पेंडिंग पेंडिंग दाखवत आहेत, बाकीच्यांना बाकीच्यांचा ऑप्शन आला असेल, रिव्ह्यू आला असेल तर ते तुम्ही काय करा, तुमचं जे ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप हे प्ले स्टोअरवरून अपडेट करा. अपडेट केल्यानंतर जी माहिती तुम्हाला मी सांगत आहे तशा पद्धतीने चेक करा आणि तुम्हाला तिथे पेंडिंग दाखवत आहे की इन रिव्ह्यू दाखवत आहे ते बघा आणि ते मला कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर डायरेक्टली रिजेक्ट, रिजेक्ट पण ऑप्शन काही जणांना येऊ शकतो. रिजेक्ट काही जणांना रिजेक्ट ऑप्शन येणार आहे, म्हणजे नकारले, म्हणजे तुमचा फॉर्म हा नकारला. ओके, म्हणजे काय असणार आहे त्याचा अर्थ बघा, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही. बघा तुमचा जो फॉर्म आहे तो नकारलेला आहे, तो पुन्हा सबमिट केला जाऊ शकत नाही, आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे पूर्णपणे जरी चुकीची माहिती असेल त्यामध्ये, जरी तुम्ही त्या योजनेसाठी पात्रच नाहीत तर मग तुमचा फॉर्म हा डायरेक्टली नकारला जाणार आहे, रिजेक्ट होणार आहे, डायरेक्टली रिजेक्ट केला जाणार आहे आणि तुम्ही या योजनेपासून दूर पडणार आहात, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, असं नकारलेले ऑप्शन येणार आहे. म्हणजे हे बघा इंग्लिशमध्ये येईल ते रिजेक्ट नाव येईल. ओके, त्यानंतर बघा, त्यानंतर इथे म्हटलेलं आहे disapprove can edit and resubmit. म्हणजे काय याचा अर्थ की अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. म्हणजे अस्वीकृत झालेला आहे, संपादित करून पुन्हा ते सबमिट करू शकता. म्हणजे तिथे तुम्हाला ऑप्शन मिळणार आहे, चेंजेस काही ऑप्शन येणार आहे की यामध्ये बदल करावा. आणि बघा तिथे माहितीच दिलं आहे त्यांनी की सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, म्हणजे तुमचा फॉर्म हा स्वीकारला गेला नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करायचा पर्याय करा. म्हणजे तिथे तुम्हाला एक ऑप्शन येईल, एडिटचं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळू शकतो अजून. म्हणजे बदल जरी त्यांना करून घ्यायचं मग ते तुम्हाला एडिटचं ऑप्शन पुन्हा देतील. त्यामध्ये जी तुमची काही चूक असेल तर तिथे रेड ऑप्शन येणार आहे. जर सपोज तुम्ही एखादं डॉक्युमेंट्स अपलोड केलं आहे, तिथे वरती डायरेक्ट रेड ऑप्शन येईल की हे डॉक्युमेंट चुकीचं आहे, हे व्यवस्थितपणे भरा किंवा हे बदलून दुसरं टाका, असं तिथे सांगितलं जाणार आहे. म्हणजे तुम्हाला तिथे बदलचा पर्याय दिला जाणार आहे. बघा अशा पद्धतीने ही सर्वात महत्त्वाची इन्फॉर्मेशन आलेली आहे आणि सर्व तुम्हाला यादीच्या पहिलेच तुम्हाला सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे का, रिजेक्ट झालेला आहे का, की रिव्ह्यूमध्ये आहे, की एडिट करावं लागणार आहे, रिसबमिट करावं लागणार आहे, सर्व टोटल गोष्टी ज्या आहेत तुम्हाला तुमच्या ॲपवरती जाता पाहायला मिळणार आहे. हे बघा इथे तुम्ही जे एडिटचं ऑप्शन आहे तिथे आता तुम्ही काय करा, ॲप अपडेट करा. ॲप अपडेट केल्यानंतर तुम्हाला हे इन्फॉर्मेशनचं बटन पाहायला मिळतं आहे, त्यावरती क्लिक करा आणि ही माहिती वाचू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही यापूर्वी केलेल्या अर्जावरती जरी क्लिक केलं, हे बघा यापूर्वी केलेला अर्ज तुम्हाला इथे स्टेटसचं ऑप्शन आलेला आहे. आता स्टेटस पेंडिंग आहे का रिव्ह्यू आहे का तुमचा रिजेक्ट झालेला आहे, हे गोष्टी तुम्ही बघा. रिजेक्ट तुमचा फॉर्म झाला असेल तर ते काय करायचं त्याबद्दल पण तुम्हाला सांगणार आहे. पहिले चेक करा तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे का, की तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे, की एडिटचं ऑप्शन दिला आहे, की पेंडिंग आहे. जे काही असेल तुम्ही हे मला कमेंट्समध्ये सांगू शकता, मी नक्कीच तुम्हाला मदत करेल. की तुमचा रिजेक्ट पण झाला असेल तरी पण मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता फक्त तुम्ही एक काम करा, मी जी माहिती तुम्हाला सांगता ही माहिती माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी आहे. तर बघा लक्षपूर्वक ऐका, काय करा, प्ले स्टोअरवरती जा. सर्वांनी प्ले स्टोअरवरती जायचं आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नारी शक्ती दूत ॲप सर्च करा, ते अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली ॲपमध्ये यायचं आहे आणि इथे बघा यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा फॉर्म जो भरलेला आहे तिथे स्टेटस बघायचा आहे आणि स्टेटसमध्ये पेंडिंग आहे की रिव्ह्यूमध्ये आहे की रिजेक्ट झालेला आहे ते बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. मग तुम्हाला यादी बघण्याची गरज नाही, तुम्हाला ॲपवरती सर्व समजून जात आहे. बघा यादी बघण्याची गरज नाही, यादीप्रमाणेच हे डायरेक्ट ॲपवरती दिलं आहे. यादीच आहे ही समजून घ्या. यादीच तुम्हाला ॲपवरती देऊन दिला आहे की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे. म्हणजे बघा, यादीमध्ये तुम्ही बघाल की आपला फॉर्म सक्सेस झालेला का नाही आणि ॲपवरती पण बघितलं तर तेच दावणार आहे, रिजेक्ट झाला की अप्रूव्ह झाला. जरी ते अप्रूव्ह असेल तर त्यांचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, त्यांना काहीच करण्याची गरज नाही, त्यांचं टेन्शन मिटलं. जरी अप्रूव्ड म्हटलेलं असेल तर. पेंडिंग म्हटलेलं असेल तर अजून प्रोसेस चालू आहे, काम चालू आहे, ते चेक करत आहे वरती. रिव्ह्यू म्हटलेलं असेल तर ते सेम प्रोसेस आहे, वरती चेक करत आहेत. आणि जरी अप्रूव्ह म्हटलं असेल तर तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे. नंतर एडिटचा ऑप्शन येईल तुम्हाला रिसबमिटचा, तो रिसबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिसबमिट म्हणजे पुन्हा तुम्हाला तो अर्ज व्यवस्थित काही त्यामध्ये दुरुस्ती करून बदल करून तुम्हाला ते परत सबमिट करावं लागणार आहे. अशा पद्धतीने यामध्ये सर्वात मोठा हा बदल होणार आहे. ओके, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही खूपच महत्त्वाची अपडेट होती आणि आताची आलेली ही सर्वात मोठी अपडेट होती आणि सर्वात महत्त्वाची अपडेट होती आणि सर्वप्रथम ATP गुरुजी यूट्यूब चॅनलवरही तुम्हाला माहिती पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, सर्व ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा, कारण ऑथेंटिक नवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट, छोटी असो किंवा मोठी असो, सर्व माहिती, सर्व लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यामुळे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. धन्यवाद.